मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला लक्षात येत असेल, बरेचदा आपल्याकडून घडते की एखादी काम आहे किंवा अनेक कामे आहेत, तर ती कामे आपल्याकडून होत नाही किंवा सततची जीही कामे आपल्याला करावी लागतात त्या गोष्टीमध्ये, त्या कामामध्ये आपले मनच लागत नाही आणि ते कामे आपण पूर्णच करू शकत नाही. असे अनेक लोकांच्या बाबतीत, अनेक युवकांच्या बाबतीत होत असेल तर काय करावे हा प्रश्न नक्कीच आपल्यासमोर निर्माण होत असतो. म्हणजे कार्य कसे कंप्लीट करावे तेच कळत नाही, कार्यात मग्न कसे राहावे, कार्य पूर्ण कसे करावे हेच आपल्याला कळत नाही. तर ही समस्या सोडवण्यासाठी नक्कीच आपल्याला याच पद्धतीने जाणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याही बाबतीत किंवा इतरांच्या बाबतीत असेच घडत असेल, कार्य पूर्णत्वात जात नसेल तर नक्कीच हे विचार आपल्याजवळ ठेवाच. मित्रांनो, अशा वेळी आपण आपलाच टाईम बाउंड करायला पाहिजे. काम होत नाही आहे म्हणजेच आपल्याला नियोजन खूप चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जेव्हाही कुठलीही मॅच किंवा खेळ बघतो, साधी कबड्डी घ्या, क्रिकेट घ्या, तर इथे टाईम बाउंड असतो. साधे आपले ग्रामीण भागातले जरी खेळ घेतले तर नक्कीच त्याला एक टाईम बाउंड आहे. पण जे कार्य आपण करतो, जे कार्य आपण करण्यास घेतलेले आहे त्यालासुद्धा एक टाईम बाउंड देणं गरजेचं आहे. म्हणजे आपण खेळासारखंच आपल्या कामाला बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हाही आपण अशा पद्धतीची रचना करू, म्हणजे खेळामध्ये जसं की नाही मला हा खेळ खेळल्यानंतर किंवा खेळामध्ये अशा पद्धतीने खेळल्यानंतर अशी दाद मिळणार आहे किंवा इतके पॉईंट मिळणार आहे किंवा मीच मला चांगल्या पद्धतीने शाबासकी देणार आहे किंवा माझंच मला चांगलं वाटतं खेळ खेळल्यानंतर. जेव्हाही आपण रमून खेळात जातो तर एक खेळ झाल्यानंतर दुसरा खेळ, दुसऱ्यांदा खेळसुद्धा तो खेळावासा आपल्याला वाटत असतो. असंच कामाच्या बाबतीत स्वतःला आपण बनवणं शिकलो पाहिजे की नाही, मी या कामासाठी माझे पंचवीस मिनिट देणार आहे, तीस मिनिट देणार आहे.
अभ्यासाच्याही संदर्भात आपल्या बाबतीत असे अनेक वेळा घडत असेल वा इतर कामाच्या संदर्भामध्ये, तर आपण पंचवीस तीस मिनिटाचा टाईम बाउंड हा करणं गरजेचंच आहे आणि स्वतःचा विचार बनवणं खूप आवश्यक आहे की या तीस मिनिटामध्ये मी माझं हे काम पूर्ण करेलच. अशी जेव्हा आखणी करू तर नक्कीच पूर्ण तन मन एकत्र करून आपण ते कार्य करण्यासाठी स्वतःला झोकून देऊ. आणि हा टाईम बाउंड जेव्हाही करू तर त्याच्यामध्ये आपण पाच मिनिटाचा ब्रेक ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे रिलॅक्स होणं, बॉडी आणि माइंडनी रिलॅक्स होणं यासाठी पाच मिनिटाचा ब्रेक देणं गरजेचं आहे. जेव्हाही आपल्याला असं वाटतं की हे अर्ध्या तासात काम नाही होत, तर पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन परत अर्धा तास त्या कामासाठी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, असा विचार करून नियोजनपूर्वक अशाच पद्धतीचा टाईम बाउंड करा. जेव्हाही टाईम बाउंड आपण करू तर कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम होण्यास मदत होईल. मित्रांनो, ही टेक्निक वापरून बघा आणि आपल्याच कामासंदर्भात आपलेच रिझल्ट बघा, आपल्यालाच लक्षात येईल. मित्रांनो, जीवनाला याच पद्धतीने सजगपणे आपण बघू शकलो पाहिजे. अशाच पद्धतीने आपण ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.